लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले हे आपल्या सामाजिक कार्यांना सर्वसामान्य तळागाळातील प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून सोडवत आहे. निवृत्ती इंगोले यांनी कोरोना काळामध्ये स्वखर्चानं किराणा वाटप, भाजीपाला वाटप, जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोफत वाटप केलेलं होतं. त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी नाशिक शहरातील सर्वपक्षीय नेते मंडळींनी आज त्यांच्या निवासस्थानी हजेरी लावत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो मित्रपरिवार वेळात वेळ काढून मला भेटण्यासाठी आला, त्या सर्वांचे मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आज आपल्या सर्वांचे लाडके अण्णा, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख, तसेच सर्व मित्र परिवाराचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असलेले निवृत्ती अण्णा इंगोले यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मित्रपरिवार, संतोष भाऊ कांबळे असतील, किशोर भाऊ निकम, सचिन आबा गांगुर्डे असतील, तसेच अशोकजी पारखे, आपले दीपक भाऊ वाघचौरे, राजू राठोड, महेश नाना आहेर, भारत तात्या, राकेशजी सोनार, सगळेच आलेले सर्व मित्रपरिवाराचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. या वाढदिवसाच्या निमित्त आमच्या सर्वांच्या वतीने अण्णाला दीर्घायुष्य लाभो, पुढील आयुष्य आनंदीत चाललं आहे पण अजून आनंदी, सुखाचं, समृद्धीचं जावं अशा वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मोठे बंधू, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, shivsena उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
दरम्यान या वाढदिवसाच्या प्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन गांगुर्डे, किशोर निकम, देवा जाधव, दीपक वाघचौरे, भारत निगळ, महेश अहिरे, हर्षल अहिरे, नरेश सोनवणे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Satpur.